माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, जे अजितदादा पवार आहेत तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जर तुमचा बारावा हप्ता आहे, जून हप्ता, तर कोणाला मिळालेला आहे आणि कोणाला मिळालेला नाही, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून और नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे बघा, तर लाडकी बहीण योजना बारा जुलै बारावा हप्ता आजही वितरण, कोणाला पंधराशे रुपये आले का, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये जे निकष ठरलेले आहेत, नियम ठरलेले आहेत, त्यामध्ये त्यामध्ये बहुतेक ज्या बहिणी आहेत त्या बसलेल्या आहेत. अकरा हप्त्यांचे वितरण पूर्णपणे झालेले आहे, परंतु आता बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा जुलै महिन्याचा पाच तारखेपासून बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली होती. परंतु अनेक महिला अशा आहेत की ज्यांना आता जूनचा हप्ता जमा झालेला नाही, त्याबद्दल जे आपण माहिती आहे ती जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना वेळेमध्ये अर्ज करण्याची संधी मिळाली नव्हती, कारण काही महिलांचे वय हे एकवीस वर्षाच्या कमी होते. आता त्या वयोगटातील असले तरी सध्या नव्याने अर्ज प्रक्रिया काही महिन्यांपासून बंद असल्याने त्या योजनेतीलपासून वंचित राहिलेले आहेत. बघा, काही महिलांना अर्ज प्रक्रिया दरम्यान तांत्रिक अडीअडचणींना समोर जावे लागले आहे, तर काहींना पुरेशी माहिती उपलब्ध न झाल्याने किंवा वेळेअभावी अर्ज करता आलेला नाही. अशा अनेक पात्र महिलांना अर्ज करण्यासाठी वाट पाहावी लागत आहे. सरकारकडून नव्याने अर्ज प्रक्रिया कधी सुरू होणार याकडे राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. बघा, जर नव्याने अर्ज प्रक्रिया सुरू झाली तर त्यासाठी कोणकोणत्या ज्या बहिणी आहेत त्या अर्ज प्रक्रियेसाठी भरणार आहेत. बघा, एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र असू शकतात. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जी अर्ज पडताळणी प्रक्रिया आहे ती चालूच आहे आणि अपात्र झालेल्या ज्या महिला आहेत त्या पात्र झालेल्या महिला अशा वेगवेगळी यादीही महिला व बालविकास विभागाकडे येण्यास उशीर होत आहे. त्यामुळे कोणत्या महिला पात्र आहेत जून महिन्याच्या हप्त्यासाठी आणि कोणकोणत्या महिला जून महिन्याच्या ज्या आपल्याला अपात्र झालेल्या आहेत हे निश्चितपणे कळत नाही. त्यामुळे जून महिन्याचा हप्ता जवळपास ऐंशी टक्के महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. बघा, ऐंशी टक्के ज्या महिला आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि वीस टक्के महिलांना अजूनही जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. त्यावेळेस अपात्र महिलांची यादी पूर्णपणे येईल, त्यानंतरच उर्वरित महिलांच्या पण बँक खात्यामध्ये जून महिन्याचा पंधराशे रुपये जमा होतील. बघा, जी यादी आहे ती येणार आहे. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाने बघा महिलांसाठी नवनवीन जे पाऊल उचललेले आहेत त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी जो तुमचा बारावा हप्ता आहे तो जमा झालेला आहे, बाकींना जमा झालेला नाही. तर लाडकी बहीण योजनेमध्ये निकष ठरलेले आहेत. आतापर्यंत लाडक्या बहिणींना अकरा हप्त्यांचे वितरण पूर्णपणे झालेले आहे, परंतु बारावा हप्ता हा पाच तारखेपासून बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार होती. बघा, ही आताची मोठी अपडेट. अजूनपर्यंत बघा, आता बाकींना बाकी ज्या महिला आहेत त्यांना हे हप्ते मिळालेले आहेत, बाकीच्यांना अजूनपर्यंत मिळालेले आहेत. त्यांनी लक्षात ठेवा, जो तुमचा जून प्लस जुलैचा जो हप्ता आहे तो तुम्हाला एकत्र मिळू शकतो. बघा, म्हणजे हे ज्यांना जून महिन्याचा हप्ता आला नाही त्यांना जूनचे पंधराशे आणि जुलैचे पंधराशे असे एकत्रित तीन हजार रुपये पण खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे शासनाकडून. त्यामुळे बघा, ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत बाकी आहेत की ज्यांना हप्ते मिळाले नाहीत, आतापर्यंत तुम्हाला एकूण अकरा हप्ते मिळाले, बारा हप्ता बाकीच्यांना मिळालेला आहे, बाकीच्यांना मिळालेला नाही. तर शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही ज्या ज्या लाडक्या बहिणींना जेव्हा फॉर्म ॲप्रुव्हल होतात तेव्हा तुम्ही मेसेज पाठवता ॲप्रुव्हल झालेला आहे, पैसे नाही आले तर तुम्ही त्याबद्दल पण मेसेज पाठवा, कोणत्या कारणांमुळे लाडकी बहीण रिजेक्ट झालेली आहे किंवा कोणत्या कारणांमुळे त्यांचे पैसे अजूनपर्यंत खात्यामध्ये जमा झालेले नाही, याच्या पण तुम्ही मेसेज बहिणींच्या मोबाईलमध्ये पाठवा, म्हणजे त्यांना लगेच कळेल की तुम्हाला हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी बघा, अजून जे अमृता फडणवीस आहेत, अमृता फडणवीस, तर त्यांनीसुद्धा आज घोषणा केली आहे की ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. लाडक्या बहिणींची आर्थिक निकषावर ही योजना आहे, परंतु आर्थिक निकषावर असली तरी ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, कारण राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार असला तरी आम्ही ही योजना कायम चालूच ठेवणार अशी माहिती त्यांनी दिलेली आहे अमृता फडणवीस यांनी. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी बी नवीन माहिती असते, लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडक्या बहिणींसाठी काय ब्रेकिंग न्यूज आहे, लाडकी बहीण योजनेसाठी काय शासनाने नवनवीन ज्या योजना आहेत राबवलेल्या आहेत आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना बघा, त्यांना घरामध्ये खर्च करण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी ज्या महिलांना पैसे होते ते लागत होते, तर लाडकी बहीण योजनेमुळे त्यांना चांगले क्रांतिकारक पाऊल उचललेलं आहे शासनाने आणि त्यांना चांगली मदत झालेली आहे. बघा, म्हणजे पंधराशे का होईना परंतु त्यांना चांगल्या प्रकारे मदत झालेली आहे आणि अशा प्रकारे अजून तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा सरकार देणार आहे, त्यावर विचार सुरू आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.